चाळवा चाळव. लेखक डॉक्टर नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. चाळीची खोली. अरे असे बावचळून जाऊ नका. काय म्हणता, चाळीला खोली असते का? चाळीची खोली म्हटलं की वेगळंच काही वाटतंय ना? अहो मी आहे ना इथं तुम्हाला सगळं सविस्तर विस्कटून सांगायला. तुमची चाळीची सफर व्यवस्थित घडवून आणायची असेल तर मला तुमच्यासोबत राहावंच लागणार ना? ती माझी जबाबदारीच आहे. उगाचच या सफरीत तुम्ही कुठंतरी हरवून गेला तर तुम्हाला शोधता शोधता माझीच पंचायत व्हायची. अहो, चाळीची खोली म्हणजे काही विशेष नाही आणि तुम्ही जो विचार करताय तशी खोली तर बिलकुलच नाही. चाळीत माणसं चार भिंतीत जिथं राहतात त्याला चाळीची खोली म्हणतात. अगदी मुंबईच्या आणि चाळीच्या शुद्ध आणि स्पष्ट मराठीत सांगायचं झालं तर तेला चाळीची रूम असं म्हणतात. सुरुवातीला खोली म्हणून प्रसिद्ध पावलेली ही खोली थोड्याच दिवसानंतर रूम म्हणून प्रसिद्ध झाली. म्हणतात ना, पानामागून आली आणि तिखट झाली, तसंच काहीसं या रूमचं झालंय. चाळीच्या खोलीला रूम म्हटल्यानंतर तिची खोली उगाचच वाढल्याचा लोकांना भास व्हायला लागला आणि म्हणून खोलीपेक्षा रूम जास्त प्रचलित झाली. पण असं असलं तरी मुळात अजिबात खोली नसलेल्या खोलीत रूम कुठे आणि कशी हो मिळणार? आपल्यासमोर उभ्या ठाकलेल्या कोणत्याही प्रश्नाला कसंही करून उत्तर शोधून काढणाऱ्या मुंबईकरांनी आणि मुंबईतल्या चाळकऱ्यांनी हा प्रश्नसुद्धा आपल्या परीने चुटकीसरशी अगदी व्यवस्थित सोडवला होता. ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेलच. काही अपवादात्मक चाळी सोडल्या तर चाळीच्या या रूमची रचना सर्वसाधारणपणे सगळ्या चाळीत अगदी शेम टू शेम असायची. एक नाहीतर दोन खोल्यांच्या रूम चाळीच्या बांधकामाप्रमाणे चाळीत होत्या. प्रत्येक खोलीचा आकार दहा बाय दहा किंवा फार तर दहा बाय बारा फूट. याच्यापेक्षा मोठी खोली शोधायला दिवा घेऊन संशोधन करावं लागेल. अहो, या चाळकऱ्यांचं नशीब बलवत्तरच म्हणायला हवं. आजकालच्या बिल्डरांसारखे खोलीत गाळा मारायचं ज्ञान त्यावेळच्या बांधकाम व्यावसायिकांकडे नव्हतं. नाहीतर खरोखरच या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये रूम शोधायची मोठी कसरत लोकांना करावी लागली असती. पण एक गोष्ट चांगली होती, त्यावेळेस या रूममध्ये बिलकुल गाळा मारलेला नसायचा.
चाळीत या रूममध्ये राहणाऱ्या कुटुंबाला बिऱ्हाड असं नामाभिधान होतं. या बिऱ्हाडात मूळ पुरुषापासून निर्माण झालेली प्रजा आणि त्यांच्या प्रजेपासून निर्माण झालेली सुप्रजा एकाच खोलीत आनंदाने राहत असे. जावा जावा सख्या बहिणीवत एकमेकींवर प्रेम करत असत. नणंद भावजईचं नातं तर शाळा कॉलेजातल्या मैत्रिणींसारखं असे. नणंदेची अनेक गुपितं भावजईच्या कानात बंद असायची. अपने घर एक छोटा मेहमान आने वाला है, हे डॉक्टरांनी उच्चारलेलं वाक्य, मुबारक हो, आप बाप बनने वाले हो, ही वाक्य चाळकऱ्यांच्या नशिबी तेव्हाही नव्हती. ती वाक्य त्याला केवळ हिंदी सिनेमात बघूनच समाधान मानावं लागत होतं. भावजईच्या शरीरातल्या सर्व बदलांची माहिती सर्वप्रथम नणंदेला असायची. कित्येकदा दादाला ही बातमी प्रथम मी सांगणार या कारणावरून दोघींच्यात लाडाची भांडणं होत. पण काहीही असलं तरी नणंद भावजईचा मान ठेवून ही गोड बातमी सांगायची संधी तिलाच देत असे. हिंदी सिनेमातल्या हिरोसारखा आपला दादलाही आपल्याला उचलून घेऊन गरगर फिरवेल या अपेक्षेने संधी साधून गोड गुपित दादल्याच्या कानावर गेल्यानंतर सगळ्यांची या दादल्यांची एकच प्रतिक्रिया होत असे, गे बाय माझे, आता हे का खय ठेवूचा. पण असा प्रश्न प्रत्येक वेळी पडला तरी न चुकता दोन तीन वर्ष घरात रेग्युलर पाळणा हलत असे. हे सगळं वाचत असताना चाणाक्ष वाचकांना एकोणीसशे सत्तर साली प्रदर्शित झालेल्या शरद तळवलकरांच्या मुंबईचा जावई या चित्रपटाची नक्कीच आठवण आली असेल. एकाच खोलीत पडद्यांची पार्टिशन करून आई बाप, दादा वहिनी आणि स्वयंपाकघरात नववधू कसे प्रेमाने दिवस काढतात ते या सिनेमात अत्यंत मिश्किलपणे दाखवले. इतक्या अडचणी असल्यामुळे दहा बाय बारामध्ये न जाणो कित्येकदा सासूच्या कुशीत शिरून सुनेने झोप काढली असेल. या प्रेमाच्या गोतावळ्यात खाष्ट सासू आणि कजाग सुनेला जागाच नव्हती. चाळीच्या खोलीत माणसांना राहण्यासाठी जरी रूम नव्हती तरी प्रत्येकाच्या हृदयात नक्कीच भरपूर जागा होती. त्यामुळे बिऱ्हाडातल्या माणसांची संख्या दरवर्षी न चुकता वाढत होती. चाळीच्या ठेवणीवरून एका बिऱ्हाडाच्या वाटणीला दोन खोल्यांची रूम असे. खोलीत प्रवेश करताच सकृत दर्शनी असे ती बैठकीची खोली आणि आतमध्ये मुदपाकखाना. बैठकीच्या खोलीत येणाऱ्या पाहुण्यांची बसायची सोय केलेली असे.
बसण्यासाठी एक पलंग, अगदीच झालं तर सोफा कम बेड. चाळीच्या या जमान्यात हा सोफा आजच्यासारखा अद्ययावत नव्हता. दाराच्या मागे किंवा पाहुण्यांच्या नजरेला न येईल अशा पद्धतीने ठोकलेली कपडे अडकवण्याची पट्टी. आजच्यासारखं रोजच्या रोज कपडे धुणं त्या काळी अनेक कारणांनी अशक्य होतं आणि परवडणारही नव्हतं. त्यामुळे प्रत्येक घरात ही पट्टी असे. बैठकीच्या खोलीच्या दर्शनीय भिंतीवर अनेक देवदेवतांच्या तसबिरी गांधी, नेहरू, आंबेडकरांच्या तसबिरींसोबत हातात हात घालून गुण्यागोविंदाने उभ्या असत. त्यापैकी एक किंवा अनेक देवांच्या तसबिरींना रोजच्या रोज हार घातला जात असे. क्वचित एखाद्या सणाला या तसबिरींना ओल्या कपड्याने पुसलं जाई. अन्यथा त्यांच्यावर जमलेल्या धुळीच्या आणि अगरबत्तीच्या धुराच्या थरांनी मूळ तसबीर ओळखण्याची स्पर्धा घेता येऊ शकली असती. या स्पर्धेत विजय मिळवणं जवळजवळ अशक्य होतं. या तसबिरींच्या बरोबर खाली भिंतीवरचं चावीचं घड्याळ असे. न चुकता दर तासाने घंटा देणाऱ्या या घड्याळाला आठवड्यातून एकदा चावी द्यायचं काम बहुधा घरातल्या मोठ्या मुलांकडे असे. घरातल्या मुदपाकखान्यातला एक कोपरा एका वेगळ्या वैशिष्ट्याने व्यापलेला असे. या जागेला त्यावेळच्या प्रचलित भाषेत मोरी असं म्हणत असत. मोरी या शब्दाचा अर्थ सांडपाणी वाहून जाण्याची जागा. तुम्हाला व्यवस्थित लक्षात यावं म्हणून सांगतो, मोरी म्हणजे ज्याला आपण आजकालच्या मुंबईच्या शुद्ध व स्पष्ट मराठी भाषेत बाथरूम म्हणतो ती जागा. तशी ही जागा बहुउपयोगी होती. घरातली धुणी भांडी याच जागेत केली जात असत. बाहेरून आलेल्या माणसाला हातपाय धुण्यासाठी याच जागेचा उपयोग होत असे. दिवसभरासाठी घरात लागणारं पाणी साठवून ठेवण्यासाठी या मोरीच्या दोन अडीच फूट उंचीच्या आणि अर्धा फूट रुंदीच्या भिंतीवर पाण्याची अनेक भांडी उतरंड लावून रचून ठेवलेली असत. लपाछपी खेळताना या मोरीत लपलं नाही असं पोर समस्त मुंबईत कुठंच सापडणार नाही. पण खरं सांगू का, या मोरीचा उपयोग घरातल्या पुरुष वर्गापेक्षा स्त्री वर्गाला जास्त होत असे. स्नानादी समस्त शुद्धीकरणासाठी स्त्री वर्गाला या मोरीचा खूप उपयोग होत असे. तर समस्त पुरुष वर्ग आपल्या सर्व शुद्धीकरणांसाठी सार्वजनिक नळांवर अवलंबून होते. सार्वजनिक नळ ऐकून आश्चर्य वाटलं ना? चाळीतलं सर्वात प्रेक्षणीय स्थळ कोणतं असेल तर ते म्हणजे सार्वजनिक नळ. सहसा शौचालयांच्या जोडीने याची उभारणी केलेली असे. मित्रांनो, खरंच सॉरी, प्रेक्षणीय स्थळ म्हटलं त्याचा संदर्भ वेगळा आहे. नाही कोणीतरी उगाचच खुसपट काढण्याच्या आधी सांगितलेलं बरं. या सार्वजनिक नळांच्या अनेक गमती जमती आहेत, त्याबद्दल आपण नंतर कधीतरी वाचू.
बिऱ्हाडांच्या राहण्याच्या व्यतिरिक्तही चाळीच्या खोल्यांचा वापर इतर अनेक प्रकारे केला जात असे. पश्चिम महाराष्ट्रातून आलेले घाटी सहसा मुंबईत एकटेच राहत. शेतीच्या कामांसाठी त्यांचं कुटुंब गावाकडे मागे राहत असे. या सडाफटिंग गड्यांच्या सोयीसाठी प्रत्येक गावाने आपल्या मालकी हक्काची एक रूम कोणत्या ना कोणत्या चाळीत घेऊन ठेवलेली होती. मोठ्या प्रेमाने या रूमला बैठकीचा गाळा असं म्हणत असत. पोरगा कमवायच्या वयात आला की गावाकडून त्याला दोन पैसे कमवायला मुंबईकडे ढकललं जाई. मुंबईत पोहोचलेल्या या जीवाचा आधार बैठकीच्या याच खोलीचा होता. आजकाल कोणी विचारही करू शकणार नाही एवढे गावकरी या एका गाळ्यात गुण्यागोविंदाने नांदत असत. मी पैजेवर सांगतो, इथे राहणाऱ्या माणसांची संख्या तुम्ही नक्की चुकीचीच सांगणार. अहो, एका वेळी या एका गाळ्यात कमीत कमी पन्नास माणसांचा बारदाना रचून ठेवलेला असायचा. अहो, इथं बारदाना म्हणजे गाळ्यात राहणाऱ्या माणसाचं सामान. शक्यतो एका धोपटीत कपड्यांचे दोन जोड, त्यांच्यासोबत झोपायची वळकटी, एवढाच काय तो प्रत्येकाचा संसार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढी सारी माणसं रात्री एवढ्याशा जागेत कशी मावणार? त्यासाठी तुम्हाला मुंबईतल्या मिल आणि तिथल्या तीन पाळ्यांची वेगळी ओळख करून घ्यावी लागणार आहे. थोडक्यात पहिली, दुसरी आणि छल्ली या तीन पाळ्यात या गाळ्यातली मंडळी विभागलेली होती. पहिल्या पाळीचा माणूस सकाळी सहाला घर सोडणार, तो संध्याकाळी पाच नंतर गाळ्यावर येणार. दुसऱ्या पाळीचा दुपारी दोन वाजता जाऊन रात्री एक दोन कधीही येणार. आणि छल्ल्या पाळीचा माणूस रात्री दहाला गेला की सकाळी सार्वजनिक नळाचं पाणी जायच्या आधी येणार. त्यामुळे एकाच वेळी गाळ्यात झोपायला तशी खूप माणसं नसायची. शिवाय चाळ संस्कृतीमध्ये घरांपेक्षा व्हरांडा, पटांगण अशी बाहेरची मोकळी जागा झोपण्यासाठी वापरली जात असे. त्यामुळे गाळ्यात रात्री झोपायची कधी गैरसोय होत नसे. थोडक्यात कामगारांच्या या शेड्यूलमुळे मुंबई रात्रीची झोपत नव्हती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येक नाक्या नाक्यावर भुर्जी, भाजी, वडापावच्या गाड्या दिवस रात्र चालू असायच्या. सकाळी चार पाचलाच चहाची हॉटेलं गरमागरम चहा तयार करत असत. रात्री खाण्याची आबाळ झाली असेल तर यांच्याकडे नानकटाई, क्रीम रोल, केक आदी खाण्याच्या गोष्टी असत. थोड्याच वेळात गरमागरम फाफडा, जिलेबी तयार केली जात असे आणि दुधाची भांडी स्टोव्हवर चढवली जात. या फाफड्यासोबत तळलेली मिरची नाहीतर पपई मिरचीची चटणी आणि तिखटाने भाजलेला तोंडाला उतारा म्हणून जिलेबी खाऊन बाहेरच्या कढईत सतत मंद आचेवर असलेलं एक छटाक किंवा पावशेर दूध मारलं की छल्ल्या पाळीची ही मंडळी अंघोळ करून झोपत ती डायरेक्ट दुपारच्या जेवणालाच उठत.
फाफडा जिलब्या संपल्या की फवे म्हणजे पोहे, शिरा, चहाला सुरुवात होई. दिवसभरात रामभरोसे हिंदू हॉटेल चुकारीच्या माणसाची जेवणाची सोय करी. चुकारीच्या म्हणजे घरगुती जेवणाची सोय नसलेले. संध्याकाळी चार पाच वाजता वडापाव भजीपावचे गाडे गल्लीबोळातून सुरू होत. थोडा अंधार पडायला लागला की त्यांची सोबत करायला भुर्जीपाव, भाजीपाव, भेजापाव या गाड्या येत. संध्याकाळी सुरू झालेल्या या गाड्या पार सकाळच्या सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबरच बंद होत असत. त्यामुळे मुंबईत कधीही कोणत्याही क्षणी कोणीही माणूस भुकेला राहू शकत नव्हता. छल्ल्या पाळीच्या लोकांना दूध पाजून झोपवणारी मुंबई खानावळीतल्या चुकारीच्या लोकांनाही अन्नदान करत होती. अपेय पान करून खानावळीचं एखादं शाकाहारी जेवण चुकवायची इच्छा असलेल्याला मांसाहारी जेवणाचेही अनेक प्रकार या गाड्यांवर उपलब्ध होते. रात्री जागून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला चहा, उकाळा असे प्रकारही कधीही मिळत होते. थोडक्यात ही मुंबई कधीच झोपत नव्हती हे खरंच होतं. पश्चिम महाराष्ट्राच्या रांगड्या गड्याला मुळात कुस्तीची भारी आवड. हा घाटावरचा गडी मुंबईत येऊन एकतर बोळे पुसणार किंवा मिलमध्ये काम करणार. रंगाच्या कामात असलेल्या लोकांना त्यांच्या गावात बोळे पुसणारे असं ओळखलं जात असे. या व्यतिरिक्त तिसरा गट असाही होता की ज्याला मनापासून पैलवान व्हायचं होतं, पण प्रपंचाची गरज म्हणून मुंबई गाठावी लागली होती. या तिसऱ्या वर्गासाठी बऱ्याचशा चाळींमध्ये तळमजल्यावर रूम घेऊन पद्धतशीरपणे तालीम तयार केली होती. हा तिसरा वर्ग आपल्या कामाच्या वेळा सोडून या तालमीत दम घुमवत असे. काही महत्त्वाच्या दिवशी म्हणजे गोकुळ अष्टमीला गाळ्यातल्या या जनतेला, तालमीतल्या पैलवानांना आणि व्यायामशाळेत जाणाऱ्या बॉडी बिल्डर्सना चाळकऱ्यांकडून अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होत असे. त्याचा खुलासा योग्य वेळ आली की तुम्हाला नक्की होईलच. चाळीचा व्हरांडा म्हणजे एक बहुउपयोगी जागा होती. घरातल्या वयस्कर व्यक्तींना मोकळी हवा मिळावी म्हणून त्यांना बसण्यासाठी एखादी खुर्ची किंवा बाकडं इथंच विसावलेलं असायचं. घरातल्या माणसांच्या संख्येवर पाण्याचा साठा करणारी भांडी याच व्हरांड्यात ठाण मांडून बसलेली असायची. रात्रीच्या वेळेला या जागेचा बेडरूम होत असे, हा उपयोग वेगळाच होता. अधूनमधून जास्तीचे पाहुणे आले तर आजूबाजूने खुर्च्या जमा करून याच जागेत पाहुण्यांची खातिरदारी केली जात असे. या सगळ्या अडचणीतून जागा काढून चाळीतील समस्त बालवीर या जागेलाच कधी क्रिकेटचं मैदान तर कधी कुस्तीचा आखाडा तर कधी कबड्डी लंगडीचं मैदान करत असत.
घरांच्या दरवाजाच्या मागे लपत लपत लपाछपी खेळले नाही असे बालक शोधूनही सापडणार नाही. प्रेमात पडलेल्या तरुण तरुणींना ही जागा म्हणजे वरदान होतं. आपल्या व्हरांड्यात येऊन आजूबाजूला झाडी मारत आपल्या आवडत्या व्यक्तीला सांकेतिक भाषेत किंवा नजरेच्या इशाऱ्याने संदेशांची देवाणघेवाण करताना हा व्हरांडा या प्रेमिकांना चिनार वृक्षापेक्षा जवळचा वाटत असे. कोकणातून आलेला चाकरमानी या चाळीत आपल्या संपूर्ण कुटुंब कबिल्यासह राहत होता. चाळीच्या एकाच खोलीत दोन तीन पिढ्या एकत्र नांदत असत. गणपती आणि होळी या दोन सणांना भाऊच्या धक्क्याला जत्रेचं स्वरूप येत असे. रस्ते वाहतूक प्रगल्भ होईपर्यंत आणि गाव तिथं रस्ता आणि रस्ता तिथं एसटी हे समीकरण वास्तवात येईपर्यंत या चाकरमान्यांना भाऊच्या धक्क्यावरून सुटणाऱ्या बोटीचाच आसरा होता. गणपतीच्या पाटांपासून ते घर झाडण्यासाठी केरसुणीपर्यंत, चहा बुक्की म्हणजे चहा पावडरपासून साबणाच्या वड्यांपर्यंत एकूण एक सामान या बोटीच्या आसऱ्याने कोकणात पोहोचत असे. झाडून सारा कोकण गावाला पोहोचल्यानंतर पटकीच्या साथीत उठून गेलेल्या गावांसारखी या चाळींची अवस्था होत असे. मित्रांनो, आजही जिथे म्हणून चाळीत चाकरमानी शिल्लक आहे तिथे अगदी हेच नाही तरी थोड्याफार फरकाने असंच चित्र दिसतं. मुंबईला व्यापार शिकवणारे गुजराती, बोहरी, सामिष आहाराची व्यवस्था करणारे खाटीक असे अनेक वर्ग या मुंबईत राहत होते. मुळात मानव हा समाजप्रिय असल्याने तो आपल्या समाजाला धरून राहतो. मुंबईतले हे बाकीचे समाज आपापल्या भाऊबंदांना जवळ ठेवून वेगवेगळ्या ठिकाणी थोड्याफार फरकाने हेच जीवन जगत होते. त्यांच्या चाळीत काही सुविधा जास्त होत्या तर काही कमी. हो, चाळीची अजून एक महत्त्वाची ओळख तुम्हाला सांगायचीच राहिली. बंद दारामागे स्वतःला बंद करून घेणारी फ्लॅट संस्कृती अजून उदयाला यायची होती. चाळीच्या कोणत्याच खोलीचा दरवाजा रात्री झोपायची वेळ सोडली तर कधीच बंद व्हायचा नाही. सगळा खुल्ला मामला असला तरी उगाचच दुसऱ्याच्या भानगडीत नाक खुपसायची खोड कोणालाही नव्हती. घडणारी प्रत्येक गोष्ट डंके की चोट पर घडली तरी नसत्या चांभार चौकशा कोणीच करत नसे. कोणालाही कसल्याही मदतीची गरज लागली तर न बोलावता अख्खी चाळ मदतीला जमा होत असे. सगळे सण उत्सव मिळून मिसळून साजरे केले जायचे. घरात बनवलेल्या जेवणाचे आदान प्रदान चाळीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत, तळमजल्यापासून वरच्या माळ्यापर्यंत रोजच्या रोज व्हायचं. अठरा पगड जातीच्या निरनिराळ्या लोकांची ही एक आदर्श वसाहत होती असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
एकोणीसशे ब्याऐंशीच्या संपानंतर चाळीतले अनेक चाळकरी चाळीला रामराम ठोकून गावाकडे गेले. कोकणातल्या चाकरमान्यांनी मिलला रामराम केला आणि इतर आस्थापनांमध्ये आसरा घेतला. चाळीतली खोली गुजराती मारवाड्याला विकून आलेल्या पैशात दुसऱ्या किंवा तिसऱ्या मुंबईत स्थलांतरित होऊन न्यूक्लिअर फॅमिल्या करून राहू लागला. दिवसाचे चोवीस तास खुले असणारे चाळीचे दरवाजे बंद दरवाजाची नवीन संस्कृती अंगीकारू लागले. सदा सर्वदा जागरूक असलेली चाळ आता वाट पाहते आहे. स्वतःचंच गतवैभव आळवत पुन्हा ते वैभव प्राप्त होईल का? येणाऱ्या जाणाऱ्याला हा प्रश्न विचारते आहे. आजच्या पिढीला हे सारं पचनी पडायला अंमळ जडच जाणार आहे, म्हणून आजच्या पुरतं इथंच थांबू. धन्यवाद.